जो उद्धव ठाकरे यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर हल्ला झालेला आहे, तर तो हल्ला मनसे सैनिकांनी केला आहे. त्यामुळे राजकारण संपूर्णरित्या पेटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया दिली. ही ॲक्शनला रिॲक्शन आहे असं मत शिंदेंनी मांडलेलं आहे. काल दिनांक दहा रोजी ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला झाला. eknathshinde यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली, मात्र त्यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यात आला. याचे राजकीय वर्तुळामध्ये परिणाम दिसून येत असून विविध नेत्यांनी यावर प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर शेण, नारळ आणि बांगड्या फेकण्यात आल्या, यामुळे शिवसैनिक प्रचंड नाराज आहेत. या संदर्भात आता शिंदे गटाचे नेते व मुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माध्यमांशी संवाद साधताना ही ॲक्शनला रिॲक्शन असल्याचे eknathshinde म्हणाले. मुख्यमंत्री eknathshinde यांनी शनिवारी माध्यमांशी संवाद साधला. यावेळेस त्यांनी विविध विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळेस त्यांना उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याविषयी विचारण्यात आले. यावेळेस मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, या सगळ्याची सुरुवात राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यात झाली. बीडमध्ये असताना ठाकरे गटाच्या नेत्यांनी ही सुरुवात केली. राष्ट्राची संस्कृती आणि परंपराही नाही, शेवटी ॲक्शनला रिॲक्शन असतेच, ती ठाण्यात बघायला मिळाली, पण अशा घटनेचे समर्थन होऊ शकत नाही असेही मुख्यमंत्री eknathshinde म्हणालेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, ज्यावेळेस आम्ही सरकार स्थापन केलं तेव्हा आम्हालाही हे सरकार दोन महिन्यात कोसळेल असं म्हणत होतं, मात्र आज दोन वर्ष झाली आमचं सरकार टिकून आहे, कारण आम्ही बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्या विचारावर आहे. ज्यांनी बाळासाहेब आणि आनंद दिघे यांचे विचार सोडले त्यांच्यावर आता ही या अशा परिस्थितीचा सामना करण्याची वेळ आलेली आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिली. मित्रांनो, ही होती बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.